आष्टी उपसा सिंचन योजना सुरू करण्याची मोडनिंबमधील शेतकऱ्यांची माजी आमदार बबनराव शिंदे यांच्याकडे मागणी. आज माजी आमदार बबनराव शिंदे यांची मोडनिंबमधील शेतकऱ्यांनी भेट घेत आष्टी सिंचन योजना सुरू करावी यासाठी मागणी केली. या प्रसंगी माजी आमदार बबनराव शिंदे यांनी कार्यकारी अभियंता साळी यांना याबाबत फोनवरून चर्चा करत आष्टी उपसा सिंचन योजनेच्या डाव्या फाट्याला पाणी सोडण्याबाबत विनंती केली असता कार्यकारी अभियंता साळी यांनी सकारात्मकता दर्शवली आहे. त्यामुळे येईल त्या आठवडाभरात आष्टी उपसा सिंचन योजनेतून डाव्या फाट्याला पाणी येण्याची शक्यता आहे. मोडनिंब येथील व्यवहारे येथील 38 एकर परिसरातील पाझर तलावात पाणी सोडण्यासाठी दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे यांच्या माध्यमातून PDFद्वारे पाणी सोडण्यासाठीचे नियोजन पूर्ण झाले आहे. रणजितसिंह शिंदे यांच्या प्रयत्नामुळे या पाझर तलावात पाणी आल्यास 200 एकर क्षेत्र ओलिताखाली येणार असून याचा या परिसरातील शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. माजी आमदार बबनराव शिंदे यांच्या प्रयत्नामुळे या तलावात आठवडाभरात पाणी येण्याची शक्यता आहे. मोडनिंब परिसरातील शेतकरी संतोष पाटील, अशोक काळे, दीपक व्यवहारे, बंडू जाडकर, विकास जाडकर, धनाजी डोंगरे यांनी याबाबत माजी आमदार बबनराव शिंदे यांची भेट घेऊन ही मागणी केली आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा.